एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार या संपूर्ण दिवसाचा हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामधील कोणकोणत्या जिल्ह्यात या दिवशी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोणत्या ठिकाणी कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे याचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपण बनवत आहोत. सकाळी तीन एक ते तीन वाजायच्या सुमारास जो काही नाशिक, मुंबई आणि जो काही कोकणचा संपूर्ण जिल्ह्यांचा एरिया आहे, सात जिल्ह्यांचा, नाशिक, ठाणे, मुंबई शहर, उपनगर, जो काही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे काही जिल्हे आहेत, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झिरो पॉईंट सात मिलीमीटर म्हणजे खूप हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ढगाळ वातावरण असल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण उर्वरित जो काही मध्य महाराष्ट्र आणि जो काही विदर्भ पूर्ण हा महाराष्ट्र आहे या ठिकाणी सुद्धा हवामान अंदाज पाहत आहोत. जो काही मध्य महाराष्ट्रातील जिल्हे आहेत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे ढगाची स्थिती आढळून येणार नाही. परंतु जो काही विदर्भातला एरिया आहे, नागपूर आणि चंद्रपूर या एरियामध्ये मात्र या ठिकाणी रात्री तीन वाजता सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी पाच पॉईंट चार मिलीमीटर नागपूर या जिल्ह्यामध्ये तसेच चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये नऊ दहा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची रात्रीसुद्धा शक्यता आहे. आपण हा यामधील चंद्रपूर जिल्ह्यामधील नेमका कोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे तो सुद्धा पाहूयात. जो काही आसिफाबाद, अहेरी, बेलामपाली, रामगुंडम हा जो काही एरिया आहे, जो काही गडचिरोली हा जो काही जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण रात्री तीन वाजता होत आहे. जो काही देसाई देसाईगंज, जो काही माखोना, उमरेड, जो काही नागपूर, कोंडाळी, वर्धा या ठिकाणी सुद्धा तसेच यवतमाळमधील सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात ढगाळ वातावरण तसेच या ठिकाणी पोषक वातावरण पावसासाठी राहणार आहे. जो काही हा वाकडी पुणे एरिया आहे यवतमाळचा, जो काही पुलेगाव हा एरिया आहे, आर्वी या ठिकाणी जो काही काठोल हा एरिया आहे, सोनोर, नाखेड, वरुड हा जो काही विदर्भातला एरिया आहे या ठिकाणी रात्री तीन वाजता पावसाची शक्यता आहे. आपण उर्वरित महाराष्ट्रात पाहायला गेले तर कुठल्याही स्वरूपाचा मध्य महाराष्ट्रामध्ये ढगाळसुद्धा वातावरण राहणार नाही. तर रात्रीच्या तीन नंतर ही परिस्थिती आपण कधी बदलते आपण पाहू. सकाळी सात वाजता सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. जो काही नाशिकचा एरिया आहे या ठिकाणी ढगाळ वातावरणाची परिस्थिती आपल्याला वाढताना दिसत आहे. जो नाशिकचा हा राजूर, इगतपुरी, शहापूर, जुन्नर हा जो काही एरिया आहे, नेरळ, खोपोली, कामशेत, लावासा, रोहा, पेण, गोरेगाव, जो काही दिवेनगर, दापोली, खेड, प्रतापगड, चिपळूण, गुहानगर, मागजान, पाटण, साखरपार, रत्नागिरी, राजापूर, जो काही पोंडा, गारगोटी, कुंकेश्वर, मालवण, सावंतवाडी, हरिये हा जो काही एरिया आहे या ठिकाणी सकाळी सात वाजता ढगाळ वातावरण तसेच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण सकाळी सातच्या नंतर हवामानामध्ये कधी बदल होतो हा सुद्धा आपण पाहणार आहोत. सकाळी सात दुपारपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला हवामानात बदल दिसणार नाही. मध्य महाराष्ट्रामध्ये तसेच जो काही विदर्भ आहे या ठिकाणी सुद्धा दुपारी चारपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी उन्हाचे ऊन राहणार आहे. तर जो काही कोकण एरिया आहे या एरियामध्ये मात्र सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत जो काही कोकण संपूर्ण जो कोकण आणि ठाणे नाशिक हा एरिया आहे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एवढे ढगाळ आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. सोलापूर एरियामध्ये थोड्याफार प्रमाणात पांढऱ्या ढगांची संख्या आढळून येऊ शकते. दुपारी चार नंतर आपण पाहत आहोत जो काही सांगलीचा एरिया या ठिकाणी नऊ वाजेपर्यंत ढगाळ वातावरण वा वातावरणाची परिस्थिती राहणार आहे. परंतु जो काही ना कोकण एरिया आहे, नाशिक, पणजी हा जो काही कोकण एरिया या ठिकाणीच फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र कुठल्याही ठिकाणी पावसाचे पोषक वातावरण राहणार नाही. कुठल्याच जिल्ह्यामध्ये हे जिल्हे वगळता जो काही कोकण एरिया आणि नाशिक ठाणे एवढे जिल्हे वगळता रात्री पूर्ण दिवसभरात कुठेही पावसासाठी पोषक वातावरण राहणार नाही. सकाळी फक्त चंद्रपूर आणि नागपूर या ठिकाणी राहील. उर्वरित महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या दिवशी संपूर्ण आपली शेतीची कामे तयारी, शेती पेरणीसाठी तयारी करण्यासाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. तर तो आपण वेळ खर्ची करा आणि तयारी करा. पेरणीसाठी योग्य वेळ, योग्य नियोजन करा आणि या चॅनलवर आपल्या पाच दिवस नंतरचा हवामान अंदाज आपण आजच देत असतो, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तर तुमचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. तुम्ही शेतकरी असाल तर नक्की सबस्क्राईब देखील कराल, कारण तुमचं भवितव्य या चॅनलमध्ये मी तुम्हाला हवामानाच्या अपडेट्स देऊन देत आहे. याच्या आधारे आपण आपल्या शेतीची कामे योग्यरित्या करू शकतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.